सकाळी उठावं, आंघोळ घालावी, केसाचा जुट्टा बांधावा, असा वरी मोराचा पंख खवावा. ज्याला आकारच नाही त्याला कसं आकार नटवायचं? पण यशोदेनं भक्तीनं त्याला बाळ बनवलेलं आहे आणि त्या बाळाला नटवायचं आणि मग त्याला सांगायचं कृष्णा नाच. आणि मग ते भगवान जगाचा मालक यशोदा मैयाच्या अंगणात रांगतो. कसा रांगतो?
तळहात तळहात टेकीत, तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
भगवान परमात्मा रांगो लागले, रांगो लागला अंगणी, माथा जावळाची वेणी. काय काय संसार, संसार करावा तर असा करावा, जगाचा मालक अंगणात रांगवावा, त्याला म्हणायचं संसार. काय बघा, कोणी महात्म्याने लिहिलंय की ते पद पण फार सुंदर आहे. करा गाय सेवा घरा देव येतो, सोडा नीच कर्म दुष्काळ जातो. लिहिलंय कोणी माहित नाही पण फार सुंदर आहे. करा गाय सेवा घरा देव येतो, सोडा नीच कर्म दुष्काळ जातो. म्हणजे दुष्काळ कधी येतो? नीच कर्म वाढल्यावर. सोडा नीच कर्म दुष्काळ जातो. कैशी नंद गवळ्याने ऐशी भक्ती केली, परब्रह्म मूर्ती वनी खेळविली. काय भक्ती केली असेल, काय भाव असेल? अरे जपी तपी सिद्ध संन्यासी योगी लंगोट्या लावून झाडाला परेशान झालेले महापुरुष आज यशोदा मैयाच्या अंगणात भिक्षा मागायला येऊ लागले. भिक्षाम देही.
मैयानं बाहेर यावं, साधूकडे बघावं, या महात्म्याला तर भिक्षेची गरज नाही, विरक्त त्यागी आहेत तरी भिक्षा मागा येतात हजारो, रोज 10-10 15-15 साधू. एक दिवशी धाडस केलं यशोदेनं, बाबाजी जी तुमच्याकडे बघून मला असं वाटतंय की तुम्हाला भिक्षेची गरज नाही, पण तुम्ही माझ्या दारात येता, आतापर्यंत कधी आला नव्हतात, आत्ताच यायलात बाळ जन्माला आल्यापासून, काय कारण आहे? साधूच्या डोळ्यात पाणी आलं. यशोदा, भीक मागायला नाही येत आम्ही, आम्हाला पोट भरायला तुझ्या पिठाची नाही गरज, आम्ही योगी सिद्ध लोक आहेत, समाधी लावली की 6-6 महिने बसतो, गरज नाही याची आम्हाला, मग का बरं येता माझ्या दारात? अगं ज्याच्याकरता आम्ही जंगलात जाऊन परेशान झालो, लंगोट्या लावून तपश्चर्या केली, तो आज तुझ्या अंगणात रांगतोय ग, आणि आम्हाला वाटतंय आम्ही दगड झाला असतो आणि तुझ्या वाड्याला लागलो असतो तर ब्रह्माचा हात आमच्या अंगावून फिरला असता. परब्रह्म निष्काम तो हा गवळिया घरी, तो हा गवळिया घरी, वाक्यावाळे अंध कृष्ण नवनीत चोरी, म्हणती गवळणी हरीची पाऊले धरा, रांगत रांगत येतो हरी हा राजमंदिरा. काय भाग्य यशोदेचं, विश्वाचा मालक ज्याच्या सत्तेनं झाडाचं पान हलतंय तो परमात्मा यशोदेच्या अंगणात रांगतय हो, काय भाग्य असेल. परब्रह्म निष्काम. आणि मग त्या ब्रह्माच्या दर्शनानं आनंदी झालेल्या गवळणी आनंद करू लागल्या. गुडिया तोरणे करते कथा विठोबा रखुमाई.
जिकडे तिकडे आनंद आहे. गोकुळच्या सुखा अंत पार नाही लेखा. आनंद आहे का? अरे आनंद तिथं आलाय ना. यशोदेच्या अंगणात आलेला प्रत्यक्ष ब्रह्म आहे, प्रत्यक्ष आनंद आहे. पण वाड्यावर पुरुषाला एंट्री नाही. मग गवळणीचीच गर्दी ना. नंदा घरी झाली दाटी, दाटी झालेली आहे, वाव नाही मध्ये शिरायला. सगळ्या गवळणी आनंद घ्यायला, पुरुषाचा नंबर लागाना. मग पेंद्या बोबड्या वाकड्या सुदाम्या सगळे एका जागेवर आले, चौकात जमले. काय रे, ते महिला मंडळ आनंद घ्यायला लागले ना, आपला काय नंबर आहे का नाही? कसं करावं म्हणजे काय, जरा अवघडच दिसायला लागला आपला कार्यक्रम. आपल्यापर्यंत काय वाटा येऊ द्यायचा आकार नाही महिलांचा. मग आपण काय भजन केलं नाही का? केलंय म्हणले. बरं एका अवताराच केलंय का? जन्माच्या जन्म केलंय ना. तुकोबाराय बी तिथं होतीच की. जे जे झाले अवतार तुका त्याचे आणि मग महिला मंडळाचीच पंगत बसली कवरच्या कवर.
बरोबर.
बरं पहिली बसली ती बसली, पण दुसरी तरी आपली. हे भगवान, हाका मारायले सगळे गोपाळ. भगवान परमात्मा, आवाज आला गोपाळाचा. भगवान परमात्मा वाड्याच्या बाहेर आले, कारण 5 वर्षाचे झाले होते. कीर्तनात लवकर मोठे होतात, भागवतात हळूहळू होतात, आणि एक वाजायल्यावर तर पट्टीशी वाढतात. ते आले बाहेर. काय रे पेंद्या, का हाक मारायला? का हाक मारायला? आम्ही भजन केलं नाही, आम्ही तुमची नाहीत का? सुरुवात झाली इथूनच. अरे पण नेमकं काय म्हणायचे? काय म्हणायचं म्हणजे आम्हाला उपवाशी ठेवलंय आणि ते पहिली पंगत महिला बरं बसविली ती बसविली, पण आमच्याकडे येऊ द्या की वाढ तुम्हाला पाहिजे. मग आम्हाला का उपवाशी ठेवता का? मागच्या अवतारात झाडाचा पाला खाल्लाय, आता तरी आम्हाला द्या पोटभर, तुम्ही वचन दिले आम्हाला. भगवान म्हणले कोण नाही म्हणलं, कशाला कालवा करता, या माझ्या माग.
याला तरी यार लागे, याला तरी यार लागे. अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
या माझ्या मागे या, माझ्या मागे या, काय काळजी करू नका, देतो ना तुम्हाला, तुम्हाला पण देतो, या माग. निघाली महाराजांची दिंडी. भगवान पुढे, पाठीमाग पेंद्या बोबड्या वाकड्या सुदाम्या सगळी गोपाळ आहेत. यानं जी रस्ता काढला ते दुसऱ्याच गल्लीला. पेंद्या म्हणला, भगवान ए कृष्णा, कृष्णा जी खाऊ घालतो म्हणलास की, मग कोण नाही म्हणलं? इकडं कुठं निघालास? तुझा वाडा इकडं ना आम्हाला इकडे घेऊन चाललास. तुम्हाला खायचंय ना? खायचंय पण इकडं कुठं? तुम्ही माझ्या मागं आला का नाही? हो, मी तुमचा नेता, तुम्ही माझे कार्यकर्ते, मंजूर आहे बाबा, सगळं खरंय, पण खाऊ घाल की. मी तुमचा नेता आहे का नाही? हो, मग तुम्ही माझे कार्यकर्ते हो, तुम्हाला खायचंय पण इकडं कुठं? म्हणलं काय नेता काय खिशातले देत असतो का तुम्हाला? डांबरातलं देऊ नाही तर तळ्यातलं देऊ, पोट भरण्याशी म्हटलं. त्या काळात काय फ्रीज नव्हतं, गाडगेवरच असायचं दही दूध लोणी. प्रत्येक गाडगं खाली काढून बघायला वेळ कुठं आहे? मग खडा मारून बघायचं गाडगं भरलंय का रिकामं. भगवान परमात्मा जरा पाऊस पाडून तळ भरून बघते सप्ताह करतेत का नाही, पुन्हा दुसऱ्या वर्षी कमी करतय. ही त्याची गंमत. गवळणीला लागला आणि गवळण उठल्यावर भगवान म्हणले सराटे टाकायचे रस्त्यात, तिच्या पायात मोडला की पळायचं. सराटे म्हणजे रिद्धसिद्धी. एखादा भक्त जवळ आला, भगवान रिद्धसिद्धी देऊन टाकतो, देव पळायला मोकळा. पेंद्या म्हणला ती चप्पल घालून मागं लागल्यावर भगवान म्हणले माती आहे ना वस्त्रगाळ केली, माती फेकायची. माती म्हणजे मुक्ती, हे शेवटचं शस्त्र आहे भगवंताचं, मुक्ती देऊन टाकतो. म्हणून तर संत मुक्तीचा स्वीकार करत नाहीत. नको मुक्ती, नलगे मुक्ती नको. पेंद्या म्हणला ती जर गवळण चष्मा घालून आली तर भगवान म्हणजे तुला खायचंय तर चल, नाही तर होय घरला. एक वाजायला लागले भलते लांबवायला घेणे देणे, तुला कोणी जायचं लांबवायला, ये मागं नाही तर जाय घरी. सगळ्याला घेतलं, वाड्यावर गेले, काय खायचंय तेवढं खाल्लं, गाडगी फोडली, काही पालती घातली आणि सकाळी गवळणीने उठून बघितलं.
पाहती गवळणी गवळणी पाहती गवळणी, तवती पालखी
पाहती गवळणी तवती पालती. कोण ग चोर असल, कोण ग चोर असल, रात्रीच येतय रात्री जातय, मेळ लागू देत नाही, कोण आहे ग? सुनबाई म्हणल्या मला माहिती आहे आत्याबाई कोण आहे ते, नंदाचं पोरग, दुसरं कोण आहे त्याच्याशिवाय, तया विनाशी नव्हे दुसरी या ऐसी. चला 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 सगळ्या मिळून चला. सगळ्या गवळण एका जागेवर आल्या, नटायल्यात, निघाल्यात गाराण्या सांगायला, पण नटून, नऊवारी साडी, बाजू बंद, नथनी, असं नटून बोरमाळ नटून चालल्या. नटून का चालल्या ऐका, अरे जगाच्या मालकासमोर जायचंय ना, नटावं लागल ना. इथं हाडा मासाच्या मालकासमोर जायला नटावं लागते, आता जगाचा मालक आहे. आज आयुष्य जन्म जन्म सार्थक होणार आहे, त्याला बघायचंय आज. परमात्मात परमार्थामध्ये नटावं लागतं. हा, परमार्थात नटलं पाहिजे. नटून निघा, जाऊ द्या, विस्तार करत नाही. नटून निघाल्या, नंदबाबाच्या वाड्यावर आल्या. यशोदा, नंदराणी बाहेर ये. बाहेर बघितलं तर गवळणी नटून आल्या. तिला वाटलं हळदी कुंकवाचाच कार्यक्रम आहे काय. थांबा थांबा, कुंकवाचा करंडा घेऊन ये. करंडा फिरंडा काही नाही, इकडे. का ग, का कुठे तुझा कृष्ण्या? खेळायला गेलाय, त्याला बोलव. मी आहे ना त्याची माय. हा, त्याला बोलव, समोरासमोर होऊन जाऊ दे. ह्यांना बघायचं होतं ना, अगोदर बघायचं आणि मग घरानं सांगायचं, काळे का गोरे अगोदर बघू. बोलावा. यशोदा म्हणली उगं कालवा करू नका, हाक मारते, उगं थांबा. आणि यशोदा मायानं हाक मारली, कन्हैया. काय ताकद असेल भक्तीची. आमचा जन्म चालला हो परमार्थ करता करता, परमात्मा आणखी स्वप्नात यायला तयार नाही आमच्या. काय यशोदा मायाची भक्ती असेल. कन्हैया आवाज आला, जगाच्या मालकानं तिकडून म्हणावं, आई आलो, आई आलो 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 आलो, लाला ये रे लाला. विश्वाचा जनिता म्हणे यशोदेशी माता नवल केवडे केवडे नकळे कानोबाचे कोडे. काय भक्ती असत, काय प्रेमयुक्त आवाज असत, काय श्रद्धा असत. आवाज दिला बरोबर, आई आलो, ए लाला ये रे ये रे ये रे, आलो आलो. भगवान परमात्मा आले, आईच्या पदरला धरलं. आई म्हणले आलं माझं बाळ किती गुणाचं.
बाळस गुण गुणाचं
आलं बघा माझं बाळ किती गुणाचं. ए यशोदा, लय गुणाचं नाही, एक खोडी का सांगायला. का ग काय केलं का माझ्या पोरानं, काय केलं का लय लागलीस बोलायला मगापासून. ऐक, परवा आला मुच्या घरात, दारी निजला होता, 80 वर्षाचं म्हातारं दारात झोपलं होतं. तुझा कृष्ण आला, 80 लिटर ताकाचा डेरा उचलला आणि म्हाताऱ्याच्या ढेरीवर आता आदळला आदळला. आणि मग खाल्लं पिल्लं होतं म्हातारं जगलं, नाही तर खचकलं असतं तर. यशोदा म्हणली तुला पटतं का काय, जिभेला हाड आहे का गं तुझ्या? कसं असतं का लेकराला नाव ठेवलेलं आईला आवडत, आणि जिला आवडतं तिला सावत्राई म्हणून टाकायचं सरळ सरळ. ती कसं का लेकरू असताना पण तिचं काही बी किती बी खोड्या करू द्या, पण आई काय म्हणते, माय माझं एक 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 घराने सांगायला, यशोदा तुझ्या पोराने नीट समजून सांगावं लागतंय का? अगं एक खोडी का सांगायला? अष्टगळ काढिले अंगणी, वरी मुते चक्रपाणी. तुझा कृष्ण आला होता आमच्या, माझे सुनबाई राणा रांगोळ काढत होती, मग काढीत असत. तुझा कृष्ण आला आला असेल लेकरू बघायला. ऐक, माझी रांगोळ काढून झालती बरं मग, आणि मला म्हणतो तुला येते का माझ्यासारखी रांगोळ काढायला? तर मला वाटलं राजाचं पोरग शिकला असेल, काढीत असेल चांगली. मी म्हणलं काढ, आणि माझ्या रांगोळीवरच चक्र हाणून गेला, वरी मुते चक्रपाणी.
इतक्या खोड्या करायला. यशोदा हे बरं नाही, नीट त्याला समजून सांग. तेवढ्या दुसरी गवळण म्हणली, बघ यशोदा बारीक सारीक सोड, तुझं पोरग चोऱ्या करतय, चोऱ्या. काय चोरलं? लोणी. यशोदा म्हणली काय कमाल आहे तुमची, तुम्हालाच खायला मिळत नाही आणि माझ्या लेकरावर आळ घेता वय. तुम्ही खाऊन लोण्याचा गोळा, आळ घेता या गोपाळा, तुम्ही ठायेच्या ओढाळा गे गोकुळच्या नारी. एक म्हणली हे बघ हे बार कसं हे बाकीचं सोड पण का नाही, तुझं पोरग आहे ना इतकं खोड्या करायला लागलंय, इतकं खोड्या करायला लागलंय. आमची सासू हिटलरच्या काळातली आहे, एवढी कडक आहे, आम्ही चार सुना आहेत, आजपर्यंत कधी बोलणं खाल्लं नव्हतं, पण तुझ्या कृष्णानं लय शिव्या बसविल्या बघ. यशोदेनं कमरेवर हात ठेवला, माझं पोरग काय कळीचा नारद आहे का तुमच्या घरी भांडणं लावायला? हा काय मी सांगायला? अगं तसं नाही ग, ऐकून घे. ह्यानं काय केलं, रात्रीच गेला, काय खायचे तेवढं खाल्लं. चार सुना होत्या म्हातारीला, म्हातारी बोलती कडक, हिटलरच्याच काळातली. आणि बरं त्या काळात राष्ट्रपती राजवट होती. सासू बोले सून हाले. आता सरकार बदली झालं, आता सून बोले निघून. पहाटेच्याला उठली सासू, चला लवकर पाणी भरायचंय, दळण दळायचंय, खुशाल झोपल्यात, कळतं का काय, या बाहेर. थोरली सून आली, तोंडाला लोणी धाकटी आली, सगळ्याच्या सून लोणी बघितल्यावर जवा सासूबाईची तळपायाची आग मस्तकाला जवा हरिपाठ चालू केला. हरिपाठ असते का? ज्ञानोबरायचा नाही, उतरंडीचा असते, फक्त सुनासाठीच बाहेर निघत आहे. अशा धनाधन चाली लागायला लागल्या एका चढीत एक. हे आमच्या हर्षद मागून खावं की कशा खाऊन, ते एक असते का आता? जेव्हा सुरू झालो महाराज, ते लहानी जरा थोडी आगाव होती. लहानी म्हणले थोरला लईच म्हातारी बोलायली मगापासून, हिचं कवर ऐकून घ्यायचंय, हिच्या बी तोंड भरलेलं दिसतंय की चापल्यासारखं उभं लागली. ते थोरली म्हणली हे बघ महागारी बोलू नको, जाऊ दे, बोलून बोलून किती बोलणार आहे आपण. जर महागारी बोललो तर आपल्याला लोक नावं ठेवतील, फलाण्याच्या मुली महागारी बोलत्यात, फलाण्याच्या सोना महागारी बोलत्यात, बरं नाही महागारी बोलणं, गप्प आपलं बोलून बोलून किती बोलणार आहे, महागारी बोलू नको. त्या काळात अशी भीती होती, कोणी महागारी बोललं तर नावं ठेवतील. आता तसं नाही, आता बोलू दे, पण ते बोलणं काय बंदच व्हायना, सुरूच दान का हरिपाठ काय संपनाच. लहानी म्हणली म्हातारीला न बोलता दाखवू का जरा हिसका, न बोलता हो तुला हो दाखवते म्हणली. ते आतमध्ये गेली आणि मोठा आरसा घेऊन आली एवढा, आणि मध्येच उभा राहिली असा धरून. सासूबाई तिकडून इकडे इकडून तिकडे फिरत होती, तिकडून माघारी फिरली. रात्रीच्या उठून खात्यात, खाय नका, खाल्लं तर खाल्लं, पण दोनाच्याला तोंडाचं पुसायचं तरी कळतंय का? आणि असं म्हणायला ना आरशात बघायला, माय माझ्या बी तोंडाला लागलंय की म्हणली. लहानी म्हणले सासूबाई तुम्ही किती वाजता उठला होतात? सासू म्हणली माझं मला आणि तुमचं तुम्हाला उगा लागा का मला.
ओके, नाना प्रकारच्या खोड्या करत. यशोदा त्याला जरा समजून सांग बरं. यशोदेनं सगळ्या खोड्या ऐकल्या. यशोदा म्हणली, कृष्ण्या एक वाजला की राहता लय खोड्या झाल्या बघ तुझ्या, आता काही सहन होत नाहीत. आता काय कर तू, गाई घे आणि हो रानात.
उद्या जाई राना गवे घेऊन गोधना, गवे घेऊन गोधना, गवे घेऊन गोधना.
भगवान परमात्मानं गाई घेतल्या, यमुनेच्या काठावर गेले, गाई चरण्याकरता सोडल्या. यमुनेच्या वाळवंटामध्ये नाना प्रकारचे खेळ खेळ मांडीला वाळवंटी गाई, नाना प्रकारचे खेळ सुरू झाले. पहिल्या प्रथम क्रिकेटचा खेळ खेळले भगवान, क्रिकेटचाच. हा, क्रिकेट म्हणजे चेंडू फळी.
खेळू लागलो सुर कबड्डी, खेळू लागलो सुर कबड्डी.
सुरकवडी, हमामा, रगुडचे, सुरपारंब्या, बदका बदकी सगळं झालं. सगळा खेळ खेळून झाले. गोपाळ म्हणले, खांदे भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, चला वळवू गाई बैसो जेवू, एके ठाई बहु केली वनवन, पाय पिटे झाला सेन. सगळ्या गाई वळवून आणल्या, पाण्यावर घातल्या. भगवान परमात्मा उभे राहिले, सगळे गोपाळ भोवताली बसलेले. आज ओ सामरावती काला पहावया, देव विसरते देहभाव आपुला. आम्हाला काला, तुम्हाला टुकटुक माकड, तुम्हाला काला नाही. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. सगळी जयत तयारी. देव म्हणले आम्ही खाणार खाणार, कसं काय खाणार, आम्ही पंक्तीला बसणार, देणार नाही म्हणले, वाढायला मी आहे. बरं बरं नका देऊ म्हणले, आम्ही खाणारच. कसं काय खाणार, आम्ही डोहा जाऊन मासे बनणार, मग तुम्ही हात धुवायला आले की खाणार. भगवान म्हणले गोपाळ इसको देणारच नाही अभि, याला द्यायचंच नाही म्हणले, यांना टुकटुक माकड करायचंय. मग हात धुवायला जाऊच नका. मग हात कुठं पुसायचा रे कृष्णा, म्हणजे गायरानात पुसून टाका. महाराजांचा अभंग आहे, सगळं वर्णन केलं महाराजांनी. देवतेचा वास नाही तिथं कुठल्याच, तिथं पुसून टाका म्हणले. बरं ठीक आहे. सगळी जयत तयारी केली. भगवान मध्यभागी उभा आहेत. सुंदर दृश्य आहे, कर्दळीचा गाभा उभा राहिल्यासारखा अतिशय सावळा सलोना भगवान मध्यभागी उभा आहेत. हातामध्ये लोणचेच्या पुढे घेतलेले आहेत. सगळी शिदुरी एकत्र केलेली आहे. सगळी संत गोपाळ मांदियाळी अशी भोवताली बसलेली आहे. हात केलेला आहे, हरी द्यावा मला प्रसाद, द्यावा मला प्रसाद. आणि भगवान परमात्मा प्रसाद वाटू लागले. बिभ्रद वेनम जठर पटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणी मसुर कबलम तत्फलान्युंगुलीषु तिष्ठन मध्य सुपरिस्वरदो हासयन नर्वविस्वे स्वये स्वर्गे लोके मिसती बुभुजे यज्ञ भुगबाल केली.
पुंडलिक वरदार विठ्ठल गोपाल कृष्ण भगवान
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
तोच काल्याचा प्रसाद आपल्या सर्वांना संतांच्या कृपेनं प्राप्त होतोय. आपला अधिकार नाही, पण विशेष हा लाभ संत संगे, म्हणून त्या संतांचे एकदा चिंतन करू आणि मग आपण या ठिकाणी थांबू. एकदा सगळे हात वरी करा, राईट हाबरेटच्या कांसासारखे. टाळे म्हणजे टाळे वाजले पाहिजे. तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
टाळी हे आवाज
तुकाराम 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 तुकाराम.
जात आपल्या.